आज आमची महापालिकेची उपसमिती आणि त्या ज्यामध्ये सर्वसाधारण सभेचे ज्याला अधिकार आहे त्या समितीमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसचं जे बजेटचं अंदाजपत्रक आहे ते सादर झालं याच्यामध्ये प्रामुख्यानं आम्ही कोणतीही दरवाढ केलेली नाही आहे आणि साधारणतः एकूण सातशे शहात्तर कोटीचा आमचा जो स्वतः उत्पन्न जे आहे ते आम्ही प्लॅन केलेला आहे आणि एकूण अनुदान कर्ज मिळून जवळजवळ बाराशे त्र्याण्णव कोटीचा आमचा हा जो अर्थसंकल्प आहे तो आम्ही सादर केलेला आहे प्रामुख्यानं आमचं जे उत्पन्न आहे ते एक आम्हाला वाढवतात असेल यासाठी वेगवेगळ्या आम्ही उपाययोजना घेतल्यात एक समितीचं घटनसुद्धा आम्ही याच्यात केलेलं आहे की आमचे जे प्रॉपर्टी टॅक्स असेल भूमी मालमत्ता असेल आणि बिल्डिंग परमिशन असेल त्याच्यातून जास्तीत जास्त इन्कम वाढवणे आणि खर्च कमी कमी करणे खर्च कमी कर करण्यासाठीसुद्धा सोलरच्या माध्यमातून सोलर एनर्जीचा वापर करणे आणि त्याच्यामुळं आमचं खर्च आहे जो जो महिन्याला जो जो शंभर कोटी त्याचा आमचा लाईट बिलचा खर्च आहे तो कमी करण्यासाठीसुद्धा आम्ही वेगवेगळे माध्यमं वापरणार आहोत त्याचबरोबर उत्पन्नवाढीसाठी वाढीसाठी ओ टीच्या माध्यमातून जो चौदा ते पंधरा ठिकाणं जाहिराती त्याचबरोबर वेगवेगळ्या इतर माध्यमातून आम्ही उत्पन्न कसं वाढेल यासाठी आम्ही करत आहोत त्याचबरोबर आमचं जे पाण्याचं जे डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये लीगल कनेक्शन्स डिटेक्शन करणे आणि बऱ्याच वेळा तिथं त्याच्यासाठी एक आम्ही वॉटरलाईन डिकेज डिटेक्टर मशीन म्हणजे रोबोट असं म्हणतो इतर दोन तीन महापालिकामध्ये हा केलेला आहे आणि अतिशय चांगला फिडदा आहे ते सुद्धा आम्ही घेत आहोत त्याचबरोबर इंग्रजी माध्यमाची शाळा आमच्या महापालिकेच्या दोन शाळा आम्ही पुढच्या एज्युकेशन इयरमध्ये ह्या आर्थिक वर्षामध्ये काढताना त्या आर्थिक एज्युकेशन इयरमध्ये जे परमिशन घेतली जाईल आणि त्यानंतर ते आम्ही सुरू करण्याचा प्लॅन करत आहोत आणि वेगवेगळ्या सुद्धा आम्ही प्रायोरिटीमध्ये जे रुग्णांकोलाचं काम असेल नागरिकांसाठी जो झूचं काम आहे त्याला निधी जमा करण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून पाठपुरावा करणे आणि जास्तीत जास्त नागरिकांना आम्हाला टेक्नॉलॉजीचा वापर करून आमची वेबसाईट सुधारणे त्याचबरोबर आमचे ॲप जे आहे ते सुद्धा सुधारण्यासाठी इतर ज्या महापालिका आहेत त्यांचा अभ्यास करून नागरिकांना त्वरित सांगतात त्यांच्या तक्रारीचं समाधान कसं होईल हे करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि याचबरोबर आपल्या माध्यमातून नागरिकांना सुद्धा आवाहन केलं की आमच्या उत्पन्न वाढीसाठी आपल्याकडं जाऊन काही सजेशन असतील तर आमची जी समिती आहे श्री रवी पवार ॲडिशनल जे महानगरपालिका आयुक्त आहेत त्यांच्याकडं तुम्ही लेखी स्वरूपात कळवू शकता आणि खर्च कमी करणे दोन्ही अँगल आहेत खर्च कमी करणे आणि उत्पन्न वाढीसाठी तर आपल्या माध्यमातून सर्वांना मी आवाहन करतो की त्यांच्याकडं तुम्ही लेखी किंवा ईमेल जे असेल त्यांच्या माध्यमातून आम्हाला कम्युनिकेट करू शकता आणि आपला जास्त लोकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी जे काही बाबी लागतील त्यासाठी आम्ही के प्रयत्न केलेला आहे धन्यवाद